संविधानिक भारताचा चौथा स्तंभ पत्रकारिता आणि ही पत्रकारिता फक्त बातम्यांपुरती मर्यादित न ठेवता आपण प्रथम भारतीय व अंतिमही भारतीयच ही संकल्पना जनमानसात रुजावी आणि आपणही समाजाचं देणं लागतो या अनुषंगाने मिरज येथील मगदुमबाळा मनपा शाळा क्रमांक 19 इथं विद्यार्थी व पालकांची मोफत आरोग्य व उपचार शिबिर व विद्यार्थी पालक मार्गदर्शन, त्याचबरोबर लहान शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमासाठी अध्यक्षीय मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर गौतम सावंता प्रज्ञासूर्य सर यांनी, माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा, तर प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष राहुलजी मोरे, कार्याध्यक्ष राजेंद्रजी कांबळे, तसेच आयोजक उदयवार्ता न्यूज मीडिया मुख्य संपादक माननीय उदयसिंहजी राजपूत, संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक जनाब सलीमभाई अत्तार, कार्यकारी संपादक जनाब युनुसजी बागवान, पुण्यनगरी जिल्हा प्रतिनिधी माननीय महेशजी वैद्य, कॅमेरामन माननीय राहुल राजजी कांबळे, सांगली जिल्हा अध्यक्ष पुरोगामी संघर्ष परिषद माननीय अनुराजजी होळकर, सिनर्जी हॉस्पिटलचे आरोग्य शिबिर प्रकल्प संचालक माननीय सागरजी भोसले व वैद्यकीय टीम यांच्या सन्माननीय प्रमुख उपस्थितीत शालेय शैक्षणिक व सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. प्रथमतः महानगरपालिका शाळा क्रमांक 19चे मुख्याध्यापक अरुणजी कदम यांनी उपस्थितांचे पुष्पगुच्छाने स्वागत करून राबवण्यात आलेल्या स्तुत्य सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. त्यानंतर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष राहुलजी मोरे बोलताना म्हणाले की शून्यातून आकार घेतलेल्या या शाळेसाठी दिवाळीपर्यंत दोन कॉम्प्युटर दिलं जाईल. तर कार्याध्यक्ष माननीय राजेंद्रजी कांबळे यांनी शालेय पिढी सक्षम करण्यासाठी लागेल ती मदत देण्याचं आश्वासित केले. त्यानंतर अध्यक्ष मार्गदर्शन करताना प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांनी बालवयातील वास्तव्यातील सद्यस्थितीची मांडणी याबरोबर पिढीसमोरील येणाऱ्या आव्हानांची परखडपणे बाजू मांडली. त्यानंतर प्रमुख पाहुणे यांच्या शुभहस्ते शालेय लहान मुलांना गणवेश वाटप करण्यात आले. तदनंतर मुले व पालक यांची मोफत आरोग्य तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. शेवटी उदयवार्ता न्यूज मीडिया मुख्य संपादक माननीय उदयसिंहजी राजपूत व डॉक्टर श्रीकांतजी भोसले यांनी आभार मानून आरोग्य तपासणी शिबिर व मार्गदर्शन कार्यशाळेची चहा पाण्याने सांगता केली. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
सर्वप्रथम 19 नंबर शाळेचे मुख्याध्यापक कदम सर यांनी हा जो अरेंजमेंट केली, त्यांचं पहिल्यांदा सगळ्यांचे तुम्ही सत्कार केले. ते एक सरांचं कौतुक आहे. या शाळेचे चढ उतार हे पहिल्यापासून, म्हणजे मी पोल्ट्रीत असलेल्या शाळेपासून बघतोय. जी शाळा भरत होती सर, काय पोल्ट्रीमध्ये भरत होती, पोल्ट्रीतनं परत इथे आणली. जागेची तक्रार झाली, जागा शाळा बांधण्याच्या ह्याच्यावरनं त्याच्यावरनं आज ह्या शाळेची म्हणजे गुणकौतुक. आणि परत एकदा मी आमच्या भगिनींचं सुद्धा कौतुक करतो की बालवाडी इथं प्रस्थापित करायची हा ह्या दोघा जोडीचाच त्या हट्टात होता. हा, आणि त्यांनीच ती बालवाडी चालू केली. बालवाडी चालू केल्यामुळं पहिली चालू झाली नीट, नाहीतरी मुलं नव्हती. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा कदम सर, एवढी संख्या तुम्ही उपलब्ध केली आहे आणि ह्या शाळेला पुनर्जीवन केलंय आणि ही शाळा आणि सुंदर आणि सुंदर बनेल, त्यासाठी मी तुमचं पहिल्यांदा सत्कार करतो.
नाही, आमची टीमच आहे सर, मी काय एकटा असं नाही काय.
नाही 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 सर्व काय मी असं नाही आहे की जो स्टाफ आहे त्या खरोखरच त्या स्टाफचं मी प्रत्येक स्टाफ बरोबर राहिलोय, प्रत्येक मुख्याध्यापकांच्या बरोबर बघितलंय शाळेच्या की काय आहे काय नाही.
आमचे सगळे पुढे आले.
मी सगळ्या स्टाफचं कौतुक करतो आणि सगळ्यात पहिला मराठी पत्रकार संघ, डिजिटल मीडिया आणि उदय वार्ताच्या वतीनं त्यांचं मी पहिला स्टाफ आणि मुख्याध्यापकांचं कौतुक. दुसरं, हे आरोग्य शिबिर लावण्यासाठी जे सिनर्जीनं आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांचा जो स्टाफ आलेला आहे, सागर भोसले आणि त्यांचा इतर स्टाफ, यांचंही सगळ्यांचं सगळ्यांचं वैयक्तिक कौतुक व्हायला पाहिजे. कारण काय, या इथे येऊन तुम्ही दवाखान्यामध्ये करत असता आणि इथे येऊन ह्या मुलांना सांभाळणं आणि ह्या मुलांना तपासणं not joke. हा, त्यामुळं मी तुमचं सगळ्यांचं, आम्ही उदयवार्ताच्या आणि आमच्या कार्याध्यक्षांच्या मी विनंती करतो की एकत्रित तुम्ही त्या सगळ्यांचं
तुम्ही इकडं बाबू, तुम्ही इकडे या.
इकडे इकडे या, तिकडे.
विद्यमाने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलंय. कदम सरांनी गेल्या वेळा आम्ही बॅग वाटायला आलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आमच्या मुलांच्या आरोग्य तपासणीबाबत थोडं आम्हाला सहकार्य करा. मग आमचे डॉक्टर श्रीकांत भोसले आणि आपले उदयवार्ताचे संपादक राजपूत सरांनी हे डोक्यात घेतले की आपण काय तर करायला पाहिजे, म्हणून आज त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. गेल्या वेळा ते सांगितले होते की आमच्या मुलांच्या डोळ्याचा आणि दाताची तपासणी झाली पाहिजे, त्यासाठी काय ते प्रयत्न करा. मी मुळात पालकांना पण काही सांगू इच्छितो की आपल्या आपल्या मुलग्याला गोड पदार्थ असेल, चॉकलेट असतील, हे कमी खायला द्या, कारण त्यामुळे दात किडतात. त्याचबरोबर मोबाईलचा वापर कमी करायला हवा, कारण डोळ्याचे आजार हे मोबाईलच्या रेडिएशनमुळे व्हायला लागले. त्यामुळे पालकांनी या गोष्टी जपल्या पाहिजेत. आज कदम सरांनी या ठिकाणी आम्हाला हा कार्यक्रम आयोजित करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आमच्या डिजिटल मीडिया आणि उदयवार्ताच्या वतीने त्यांचा मी आभार मानतो. सर, गेल्या वेळा तुम्ही आरोग्य तपासणीची मागणी केली होती, आज तुम्ही कॉम्प्युटरची मागणी आमच्या केली आहे. आमच्या अध्यक्षांनी तुम्हाला 2 कॉम्प्युटर देण्याचं आश्वासन दिलंय. या शाळेसाठी जे काय लागेल ते आम्ही आमच्या पत्रकार संघटनेच्या मार्फत आम्ही तुम्हाला देणारच आहोत. आणि ज्या पद्धतीने सांगितलं की 3 महिन्याला आरोग्य तपासणी झाली पाहिजे, तुम्ही सांगा आज सिनर्जी आपल्याला मदत करते, त्यांची आपण पुढच्या काळात मदत घेऊ आणि कुठे डॉक्टर्स मिळतात का त्यांची मदत घेऊ. त्याचबरोबर या मुलांची हार्ट तपासणीचं जर का शिबिर लावता आलं तर आपण पुढच्या काळात लावूया. आणि ह्या विद्यार्थ्यांना जी काय त्यांची मागणी आहे किंवा ज्या अडचणी आहेत, आम्हाला तुम्ही ज्या पद्धतीने मागणी करा त्या पद्धतीने आम्ही आमच्या संघटनेमार्फत आम्ही ह्या विद्यार्थ्यांना मदत करू असे आश्वासन देतो आणि थांबतो.
या ठिकाणी सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ, डिजिटल मीडिया, उदयवार्ता न्यूज आणि सिनर्जी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने या मुलांच्यासाठी जे आरोग्य शिबिर आयोजित केले त्यासाठी प्रयत्न करणारे या ठिकाणी Pragya Surya sir, doctor Shrikant Bhosale sir, परत राजेंद्र कांबळे सर, परत अर्जुन होळकर आणि बाकीचे सर्व उपस्थित मान्यवर, मुख्याध्यापक, शिक्षक यांना या विशेष उपक्रमाबद्दल सगळ्यांचे कौतुक करून एक आहे की या ठिकाणची जी मुलं आहेत, या ठिकाणची परिस्थिती बघितल्यानंतर हे सगळे मुलं ही बहुजन समाजातील तळागाळातील भटक्या विमुक्त जातीतील अत्यंत मेळघाटसारखी परिस्थिती ज्यांची म्हणावी अशा अवस्थेत जीवन जगणारी ही मुलं आहेत. मात्र मेळघाटसारखी परिस्थिती त्यांच्या बाबतीत आरोग्याची नाही आहे, कारण ते सुदृढ आहेत. त्यांना काट्या कुट्या चिखलात सगळीकडे हिंडाय फिरायची सवय आहे, त्यामुळे ते शरीरानं काटक आहेत. तरी पण आत्ताच्या परिस्थितीत आरोग्याच्या बाबतीत आत्ताच्या अलीकडच्या 4-5 वर्षात आणीबाणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मनुष्य प्राण्याला कधी काय होईल हे सांगता येत नाही अशी अवस्था आहे. त्यामुळे आत्तापासूनच त्यांच्या कोवळ्या वयापासून जर त्यांच्या आरोग्याची काळजी वाहिली तर त्यांचं जीवन हे आरोग्यदायी होईल. या अनुषंगानंच या ठिकाणी ही संकल्पना आरोग्य शिबिराची आयोजित करण्यात आली आणि ती प्रत्यक्षात आज या ठिकाणी अंमलात येते. त्याबरोबरच या अशा गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी तुम्ही शाळेमार्फत जे काही गणवेश आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे तोही त्यांच्या आयुष्यात एक अत्यंत मोलाचा आधार आहे. या ठिकाणी आणि या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून तुमची जी काही अपेक्षा आहे ती पूर्ण करण्याची ग्वाही राहुल मोरे नाना यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि तुम्ही सर कधीही असा संकोच बाळगू नका की यांना कसं मागायचं, कारण या ठिकाणी जे पत्रकार संघटनेचे शिलेदार आहेत, मग ते राजेंद्र कांबळे असोत, डॉक्टर श्रीकांत भोसले असोत, प्रज्ञा सूर्य असोत, या ठिकाणी असणारे युनिसबाई किंवा त्यांच्यासोबत आलेले असोत, ही सर्व मंडळी तुम्हाला ज्या ज्या वेळी गरज लागेल आम्ही त्या त्या वेळेला आमच्या परीनं मदत करण्याचा प्रयत्न करतो. एवढी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
घेतोय त्यांना आदरणीय विचारमंच, या विचारमंचावर हे भारत घडवणारे खरे संविधान प्रेमी, कारण लोकशाहीचं राज्य आहे, त्यामुळं आपण प्रथम भारतीय आहोत आणि अंतिम भारतीयच आहोत. त्यामुळं जाती, पंथ, धर्म हा भेदभाव न ठेवता माझे सर्व संविधानिक बंधू भगिनी यांचा मी इथं मनपा शाळा क्रमांक 19 मध्ये सगळ्यांचं स्वागत करतोय. आणि ज्यांच्या अनुषंगानं आज आम्ही एकत्र आलोय ते आमचे मुख्याध्यापक कदम सर, आणि ज्यांचं आयोजन की बाबा की ही पिढी सक्षम झाली पाहिजे, भारत सक्षम करण्याकरता, भारत बलाढ्य करण्याकरता आणि भारताची धुरा त्यांच्या खांद्यावर पेलण्याकरता ही मुलं सक्षम झाली पाहिजेत, त्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून पण सक्षम झाली पाहिजेत, हा विचार समोर ठेवून आमचे डॉक्टर श्रीकांत भोसले आणि उदयवार्ताचे संस्थापकीय संपादक उदयसिंग राजपूत यांच्या संकल्पनेतून आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटना डिजिटल मीडिया सांगली जिल्हा यांच्या वतीनं आणि उदयवार्ताच्या वतीनं आहे आरोग्य तपासणी शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. आणि त्यासाठी खास करून पालकांना आणि मुलांना एक वेगळी दिशा देण्याचं काम हे माझ्याकडे सोपवलेलं आहे. मधून मी एवढंच बोलतोय जे जीवनाच्या संघर्षात सारच महाग झालं, जगणं कठीण येते, मानव स्वस्त झालं. जीवनाच्या संघर्षात सारच महाग झालं, जगणं कठीण येते, मानव स्वस्त झालं. सुजलाम सुफलाम देशात होता काळ हा सुखाचा, पण भाकरी मिळणार पोटाला, मीठही महाग झालं. अरे सारेच महाग येते, मानव स्वस्त झालं. सुजलाम सुफलाम देशात होता काळ हा सुखाचा, सुजलाम सुफलाम देशात होता काळ हा सुखाचा, आज 140 कोटी लोकांचे पुढारी गद्दार झाले, सारेच महाग येते, मानव स्वस्त झाले. लाचार माऊलीच्या डोळ्यात आज पाणी, लाचार माऊलीच्या डोळ्यात आज पाणी, चिमण्यांना कुशीत घेण्या तिचं पदर महाग झाले, सारेच महाग येते, मानव स्वस्त झाले. म्हणून ही आजची परिस्थिती आहे. कारण का आपल्याला मी सरांशी पण बोललो की नेभळट बनवण्याचं काम त्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे. मागायची सवय आपल्याला लावलेली आहे. नेत्या पुढाऱ्यांनी मागायची सवय लावलेली आहे, द्यायची सवय आपल्याला कधीच निर्माण केलेली नाही. पण आपलं ऋण आहे, आपण जन्माला आलोय, कधीतरी आपण विचार केला पाहिजे, मी का जन्माला आलोय, माझा जन्म कशासाठी आहे, मी काय करणार आहे, काय देणार आहे आणि जाताना काय घेऊन जाणार आहे. या पाच तत्वाचा ज्यावेळी आपण खऱ्या अर्थानं विचार करतो तो खऱ्या अर्थानं आयुष्य जगण्यासाठी लायक आहे असं माझ्या दृष्टिकोनातून मला वाटतंय. कारण कधीतरी आपल्याला शोधलं पाहिजे. फक्त आणि फक्त घराचा वारस किंवा घर कुटुंब सांभाळण्याकरता आपलं आयुष्य नाहीये, तर आपण भारताचे नागरिक, कारण का जन्माला येतो त्यावेळी त्याची नोंद होते आणि मृत्यू झाल्यानंतर सुद्धा नोंद होते. आपण शासनाचे खऱ्या अर्थाने प्रतिनिधी नागरिक आहोत, कुटुंबाचे नाही. कारण प्रत्येक गोष्ट ही शासन तुम्हाला अधिकार स्वरूपानं, संविधानिक स्वरूपानं, कारण का तुम्हाला जरी भारतीय स्वातंत्र्य आहे, फिरण्याचं स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, लिहिण्याचं स्वातंत्र्य आहे, शिक्षणाचं स्वातंत्र्य आहे, सगळ्या गोष्टीचं स्वातंत्र्य जरी असलं तर शासनाचे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला निर्बंध आहेत. आणि हे कुठंतरी आपण समजलं पाहिजे. मी असा, मी तसा, मी कसा, मी गरीब, मी श्रीमंत, ही जी मानसिकता आहे, ही मानसिकता आपण जोपर्यंत बदलत नाही तो पण खऱ्या अर्थानं आपण लढाईला तयार होत नाही. आणि ती गरज आपण समजून घेऊन समाजामध्ये वावरणं ही काळाची गरज आहे. मी सरांशी बोलताना म्हटलो की बाबा 1967 ची स्थापना मनपा शाळेची आहे, म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदर या मनपा शाळेची 1967 ची स्थापना आहे. जेवढे विद्यार्थी इथे घडलेले आहेत, जे क्लास 1 असतील, क्लास 2 असतील, क्लास 4 असतील, ते त्यांचे एकत्रित गेट टुगेदर कुठंतरी होऊ द्या. ज्या शाळेमध्ये ते शिकलेले आहेत, ज्यांचा पाया इथं रचलेला आहे, कदाचित ते रिटायर पण झाले असतील, पण त्यांचं कौतुक जर इथं झालं तर निश्चितच हे शाळा उभारण्याकरता आणि पिढी सक्षम करण्याकरता आणि त्यांचं कुठेतरी यथोचित एक शाल श्रीफळ घेऊन जरी आपण सत्कार केला तर त्यांचं योगदान खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळू शकतं. हेच प्रेझेंटेशन समाजासमोर जर आणलं की आम्ही जे शिकवतो त्याचं जे द्योतक आहे त्याचा परिणाम या लोकांच्या मुळे आज सगळा दिसतोय. तर बऱ्याच गोष्टी होतात की आपण कसं आहे की शिक्षणाचे पैलू, कारण शिक्षण हे तुम्हाला फक्त आणि फक्त व्यवहार ज्ञान शिकवतं, इतर ज्या गोष्टी बाह्य ज्ञान आहे ते तुम्हाला बाह्य ज्ञान घ्यावं लागेल.
कारण का तुम्हाला कुटुंब शिकवतं, समाज शिकवतो, मित्र शिकवतात, बाहेरचं पूर्ण जग, गाव सगळं शिकवतं. हे इथं तुम्हाला फक्त कसं आहे की वाचन, लिखाण आणि त्याचबरोबरीनं कसं राहायचं, कसं वागायचं आणि आपल्याला डिग्री पाहिजे. डिग्री असेल तर आपण प्रगती करू शकतो, नोकरी करू शकतो. हीच संकल्पना शिक्षणाची आहे. पण त्याच्या बरोबरीनं अनुभव आणि बाह्य शिक्षण हे तुम्हाला दर्जा प्राप्त करून देत, कारण या गोष्टीची पण गरज आहे. त्यामुळं आपण अष्टपैलू व्यक्तिमत्व पाहिजे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये जे आता जे केमिकलयुक्त जे धनधान्य येतं, त्याचा परिणाम मुलांच्या शरीरावर होतो. आणि विज्ञान जशा पद्धतीनं आज प्रगतीपथावर आहे, पण त्याचा विपर्यास इतक्या पद्धतीनं मुलांच्यावर होतोय की मोबाईल आणि टीव्ही शिवाय आज मुलगा किंवा मुलगी ही राहू शकत नाही. आणि त्या कोरोना काळामध्ये प्रत्येकाने ज्या म्हणजे मोबाईलवर शिक्षण, जो मोबाईल नको होता, जो शासनानं म्हणजे शाळेत सुद्धा मोबाईल घेऊन जायचं नाही.